बीडची निवडणूक ही राष्ट्रीय मुद्द्यांवर कमी आणि जातीयतेला धरून अधिक अशीच आता होताना दिसते. आरक्षण मागणी आंदोलनानंतर मराठा जातीचे ध्रुवीकरण होऊन त्यातून निर्माण होणारा रोष गेवराई, बीड आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघात जोरावर आहे. एकीकडे वंजारी समाजाचा भक्कम पाठिंबा पंकजा मुंडेंच्या बाजूने असला तरी मराठा मुस्लिम बहुल मतं आणि महायुतीची ताकद ही बजरंग सोनावणे यांच्या बाजूने पाहायला मिळते. त्यामुळे pankaja munde आणि बजरंग सोनावणे यांच्यामध्ये अटीतटीची लढत होणार हे नक्की. नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे, आपण पाहत आहात लय भारी. मला आजपासून 5 वर्षांपर्यंत सालगडी म्हणून ठेवा असं वक्तव्य नुकत्याच झालेल्या प्रचार सभेत pankaja munde यांनी मतदारांना केले. भाजपने बराच काळ पंकजा मुंडेंना साईडलाईन केलेलं, त्यामुळे पंकजा मुंडेंची नाराजी ही सर्वश्रुत असली तरी त्या पक्षाची नेहमीच एकनिष्ठ राहिलेल्या आहेत. 2014ला दिवंगत नेते gopinath munde यांच्या अकस्मात निधनाने ती सहानुभूती पंकजा मुंडेंना मिळाली आणि त्या खासदारही झाल्या. शिवाय ग्रामीण भागात मतदारांशी विश्वासार्हचं नातं आणखीन घट्ट होऊ शकेल असं ग्रामविकास खातंही त्यांना मिळालं. gopinath मुंडेंच्या हयातीत पंकजा मुंडेंना स्वतःच्या राजकीय ताकदीला सिद्ध करण्याची कधी गरज पडली नसली तरी त्यांच्या निधनानंतर मात्र त्यांचेच बंधू dhananjay मुंडेंचे आव्हान त्यांच्यासमोर होतेच. चिक्की घोटाळा असेल, भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेले त्यांचे अंतर्गत वाद असतील, याचाच परिणाम म्हणून 2019च्या विधानसभेत त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. त्यानंतर आपोआपच त्या भाजपमध्ये साईडलाईनला केल्या गेल्या. पण असे असले तरी बीडमधील वंजारी समाजाचा फॅक्टर असेल, gopinath मुंडेंना मानणारा मोठा गट आणि त्यासोबतच मराठवाड्यातील राजकारणावर पंकजा मुंडेंची असलेली पकड असेल, यामुळे भाजपला पंकजा मुंडेंना डावलण्याची रिस्क घेऊन चालणार नव्हतंच. आणि त्यामुळेच भाजपमधील अंतर्गत कुरबुरीतून नाराज असल्याचे संदेश वारंवार देणाऱ्या pankaja munde यांना भाजपकडून उमेदवारी दिली गेली. त्याचबरोबर त्यांचे समर्थक राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनाही भाजपने उमेदवारी दिली. इतके दिवस नाराज असलेले भाजपातील चेहरे कामाला लागले. राष्ट्रवादीमधील फुटीनंतर भाऊ dhananjay munde, बहीण pankaja munde यांच्या प्रचारासाठी बाहेर पडलेले आपण सगळेच पाहत आहोत. त्यामुळे परळीचे मतदार कोंडीतून बाहेर आले असून आता या लोकसभा मतदारसंघात सारे काही कमळाभोवती असेच वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. केज हा पट्टा बजरंग सोनावणे यांचा, या पट्ट्यात त्यांचा साखर कारखानाही आहे. त्यामुळे उसाचे राजकारण या भागात नक्कीच प्रभावी ठरेल. तसेच जातीची तुतारीही त्यांनी जोरदारपणे फुंकलेली दिसतीये. त्याचा परिणाम आंतरवली सराटीला जवळ असणाऱ्या गेवराई माजलगाव या पट्ट्यात अधिक असू शकेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मराठा समाजाने बजरंग सोनावणे यांच्या गावोगावी मोठे स्वागत केले असले, जसजसा मराठा समाजातील जोश वाढत आहे तसतसे ओबीसी मतांचे ध्रुवीकरण देखील होताना दिसते. beed loksabha मतदारसंघाच्या उमेदवारांची नावे व त्यांची जात हा ज्याच्या त्याच्या तोंडी असणारा विषय. त्यामुळे pankaja munde यांच्याशिवाय माळी, धनगर किंवा इतर मागासवर्गीयांमधील अन्य प्रभावी उमेदवार रिंगणात नाही हे आवर्जून सांगितलं जात आहे.
दिवंगत gopinath munde यांचे नेतृत्व असणाऱ्या काळापासून बीड जिल्ह्याचे नेतृत्व ओबीसी नेत्यांच्या हाती आहे. त्यामुळे त्याविरोधात उभे ठाकणारा मराठा समाजही आता मैदानात ताकदीने उतरलेला आहे. दुसरीकडे ओबीसी मतदारांमध्येही अस्वस्थताही आहे, ती नेतृत्वाला आव्हान असण्याची. गेल्या 5 वर्षात भाजप सत्तेत असताना pankaja munde यांनी सत्तेतील कोणतेही पद देण्यात आले नव्हते. आता जर नेतृत्व उभे करायचे असेल तर ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्याशिवाय पर्याय नसल्याची भावना ओबीसी मध्ये दाटलेली आहे. आरक्षण केंद्रबिंदू मानून रचल्या गेलेल्या राजकीय पटावर कोण सरस ठरणार याची उत्तरे निकालानंतरच मिळतील, पण राष्ट्रीय मुद्दे प्रभावी ठरतील असे चित्र बीडच्या प्रचारात सध्या दिसत आहे. लोकसभेच्या रिंगणात मराठवाड्यातील सर्वाधिक 41 उमेदवार बीडमध्ये आहेत. त्यातील 18 उमेदवार मुस्लिम, 5 उमेदवार मराठा. त्यामुळे मतांची वजाबाकी करण्याचा पद्धतशीर प्रयत्न इथे दिसून येत आहे. त्यात मतदान यंत्रांमध्ये एक नवा संभ्रम आहे, तो तुतारीवाला माणूस आणि तुतारी या चिन्हामध्ये या दोन्ही चिन्हांचा क्रम ठरवताना फक्त बसपाचा हत्ती हे चिन्ह मध्ये दिलेलं आहे. निवडणुकीतील हे बारकावे एका बाजूला दिसत असताना पंतप्रधान narendra modi यांची सभा अंबेजोगाईमध्ये होत आहे. जातीय समीकरणात एकवटण्याचा उच्च टोकावर मराठा आणि ओबीसी पोहोचले असल्याने निवडणुकीनंतर उसवलेली सामाजिक वीण दुरुस्त करणे अवघड होऊन बसेल असे वातावरण आता गावोगावी निर्माण झालेले आहे. मतदारसंघनिहाय आता बेरजा वजाबाक्या सुरू झालेल्या दिसत आहेत. मतांची बेरीज करत असताना जातीय मुद्द्याचा फटका सामाजिक स्थैर्याच्या वजाबाकीला बसणार नाही याची काळजी महायुती आणि महाविकास आघाडीने आता घ्यायला हवी आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.